रोज रोज नाश्त्याला तोच तोच प्रकार खाऊन कंटाळलात का? तर आज आपण पाहणार आहोत एक वेगळा नाश्त्याचा प्रकार. मी पूनमपाटील, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये.
एका भांड्यामध्ये निवडलेली मेथी घेऊन पाणी ओतून दोन तीन वेळा मेथी स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवून मेथी पूर्ण निथळून घ्यायची. निथळून मेथी निथळून झाली की एका भांड्यामध्ये काढून एकदम बारीक चिरून घ्यायची. नेहमीच्या क पोळ्यासाठी मळलेली कणिक घेऊन त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे.
पीठ लावून गोल लाटून घ्यायचं. त्यानंतर तेल किंवा तूप लावा तूप लावून त्यानंतर तिखट भरभरायचं. बस तिखट भरभरून झालं की थोडंसं मीठ लावून पुन्हा एकदा भरभरून घ्यायचं, पसरून घ्यायचं. त्यानंतर थोडासा बारीक ओवा पूर्ण चपातीवरती पसरून घ्यायचा. यावरती आपण बारीक चिरलेली मेथी घालून थोडंसं दाबायचं. थोडं प्रेस करून झालं की लाटण्याने थोडं प्रेस करायचं. त्यानंतर बारीक असे छोटे छोटे चिटा चिरा पाडून घ्यायच्या. चिरा पाडून झाल्या की चपाती सुरळी करून घ्यायची. सुरळी करून गोल गोळा करून घ्यायचा आणि खालच्या बाजूला थोडंसं प्रेस करून पराठा नेहमीप्रमाणे हलक्या हाताने गोल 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 लाटून घ्यायचा. पराठा लाटून झाला. पराठा लाटून झाल्यावरती पराठ्याला तेल लावून तेल किंवा तूप लावून दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचे. अशा तऱ्हेने सगळे पराठे खमंग दोन्ही बाजूने भाजून घ्यावे.
याच पद्धतीने आपण पराठ्याचा दुसरा प्रकार बघ पाहणार आहोत.
ते कडकीचा एक छोटा गोळा घेऊन पूर्ण गोल पराठा लाटून घ्यायचा. त्यानंतर पराठ्यावरती तेल लावून घ्यायचं, तेल किंवा तूप लावायचं. त्यानंतर थोडंसं तिखट तिखट पसरून घ्यायचं. थोडंसं मीठसुद्धा लावून चारी बाजून लावून घ्यायचं आणि थोडंसं ओवा लावून घ्यायचं. आणि बारीक चिरलेली मेथी मेथी किंवा पुदिना तुमच्या किंवा कोथिंबीर घालून असं मोदकाच्या आकाराप्रमाणे गोल गोळा करून घ्यायचा. गोल गोळा मधून कट करून कडा त्याच्या बंद करून घ्यायच्या आणि गोल पुरीप्रमाणे लाटून घ्यायचे.
हलक्या हाताने गोल लाटून घ्यायचं. वरून थोडंसं पीठ लावायचं, त्यामुळे चिटकणार नाही. आणि लाटून झाले की पण तेल लावून दोन्ही बाजूने खमंग, तेल किंवा तूप लावून दोन्ही बाजूने खमंग भाजून घ्यायचे. अशा तऱ्हेने पराठ्याचे दोन्ही प्रकार करून घ्यायचे. आपल्याकडे मेथी नसेल तर पुदिना, कोथिंबीर किंवा पालक, जी मुलं पालेभाजी खात नाहीत ती तुम्ही वापरू शकता. यामुळे मुलं भाज्या हाईड होतील, मुलांना कळणारही नाहीत कोणत्या भाज्या वापरलेल्या आहेत. Thank you, धन्यवाद.